फ्रेंडशिप डे म्हणजे मैत्री दिवस. हा एक असा खास दिवस आहे जो आपल्या मित्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी लोक आपल्या मित्राबद्दल प्रेम, आपुलकी आणि मैत्रीची आठवण करून देतात.
फ्रेंडशिप डे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. इसवी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये अमेरिकेत फ्रेंडशिप डे साजरा करण्याची सुरुवात झाली. नंतर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकप्रिय झाला. या दिवशी मित्रांना फ्रेंडशिप बँड बांधले जाते. एकमेकांना गिफ्ट्स, शुभेच्छा, सोशल मीडियावर मित्राबद्दल पोस्ट शेअर करून त्यांचे महत्त्व सांगितले जाते. तर काही ठिकाणी पार्टी किंवा एकत्रित जेवण आयोजित केलं जातं आणि मित्रासोबत जुन्या आठवणी काढत जेवणाचा मस्त आनंद घेतला जातो. मैत्री ही कोणत्याही नात्यापेक्षा खास आणि मजबूत भावना असते. मित्र हे आपल्या आनंदाच्या तसेच दुःखाच्या क्षणाचे भागीदार असतात. मैत्री ही आनंदाला दुप्पट करते. मैत्री म्हणजे स्वार्थ, पार्टी, वाढदिवस, गिफ्ट, फोनवर बोलणे नसते. मैत्री म्हणजे स्वतःला हरवून निरंतर जवळ बसून गप्पा मारणे, एकमेकाच्या आनंदात हसणे, दुःखात रडणे, निस्वार्थपणे एकमेकांना मदत करणे. मैत्री म्हणजे एक असं नातं असतं जे कधीच तुटू न देणे. मैत्रीचं कुठलंही मूल्य नसतं. हे असं नातं असतं की रक्ताचं नसतं, पण जीवाभावाचं असतं. मैत्री छत्रपती शिवराय आणि मावळ्यासारखी जीवाला जीव देणारी असावी. मैत्री दिनाच्या सर्व जिवलग मित्रांना हार्दिक शुभेच्छा.